pH म्हणजे काय, तर आपल्या मातीमध्ये हायड्रोजन आयनचे प्रमाण किती आहे याचे मोजमाप pH द्वारे केले जाते. साध्या भाषेत सांगायचं झालं तर मातीमध्ये हायड्रोजन आयनचे प्रमाण जास्त असेल तर आपली माती ही आम्लधर्मी म्हणजेच ॲसिडिक समजली जाते. तसेच मातीमध्ये हायड्रोजन आयनचे प्रमाण जर कमी असेल तर आपली माती ही अल्कलाईन म्हणजे क्षारयुक्त समजली जाते. pH स्केल ही शून्यापासून ते चौदा नंबरपर्यंत असते. pH स्केलमध्ये सात हा तटस्थ म्हणजेच न्यूट्रल नंबर असतो. ज्या मातीचा pH सात असेल या मातीमध्ये पोषणतत्वे अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये उपलब्ध होतात. पिकांची वाढ अतिशय चांगली होऊन उत्पादनात वाढ होते. pH जर सातपेक्षा कमी असेल तर अशी जमीन ही आम्लधर्मी म्हणजेच ॲसिडिक समजली जाते. अशा जमिनीमध्ये ॲल्युमिनियम आणि मॅंगनीज ही पोषणतत्वे जास्त प्रमाणात असतात, परंतु कॅल्शियम आणि मॅग्नेशियम ही महत्त्वाची पोषणतत्वे अतिशय कमी प्रमाणात असतात. तसेच जास्त ॲसिडिक जमिनीमध्ये उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणावर घट होते. pH जर सातपेक्षा जास्त असेल तर जमीन ही क्षारयुक्त म्हणजेच अल्कलाईन समजली जाते. अशा जमिनीमध्ये सोडियम, कॅल्शियम, पोटॅशियम ही पोषणतत्वे मोठ्या प्रमाणावर असतात, परंतु फॉस्फरस, आयर्न आणि झिंक ही पोषणतत्वे अतिशय कमी प्रमाणात असतात. त्यामुळे क्षारयुक्त जमिनीमध्ये उत्पादन मोठ्या प्रमाणावर घटते. मातीचा pH जर योग्य नसेल तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर तोटे सहन करावे लागतात. जर आपल्या शेतातील माती ही ॲसिडिक असेल किंवा क्षारयुक्त असेल तर मातीतील नत्र, स्फुरद, पालाश, झिंक, लोह यांसारखी पोषणद्रव्ये पिकांच्या मुळांद्वारे शोषली जात नाहीत. त्यामुळे आपण खतांचा कितीही वापर केला तरी त्याचा फायदा पिकांना होत नाही. योग्य पोषण मिळत नसल्यामुळे पिकांची व झाडांची वाढ खुंटते, पाने पिवळी पडतात, परिणामी फुलोरा आणि फळधारणा कमी होते. याचा परिणाम असा होतो की उत्पादनात मोठ्या प्रमाणावर घट होते आणि उत्पादनाचा दर्जा अतिशय हलक्या प्रतीचा पाहायला मिळतो. मातीचा pH जर चुकीचा असेल तर पिकांद्वारे खतांचा वापर होत नाही. त्यामुळे खते मातीमध्ये तशीच पडून राहतात आणि परिणाम न भेटल्यामुळे शेतकरी जास्त प्रमाणात खतांचा वापर करतात, पण उत्पादन शेतकऱ्यांना मिळत नाही. म्हणजे चुकीच्या pH मुळे खर्च तर वाढतोच, पण फायदा मात्र मिळत नाही. मातीचा pH जर योग्य नसेल तर अशक्त झाडे रोगांना लवकर बळी पडतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर झाडांची मर होते. चुकीच्या pH मुळे मातीतील सेंद्रिय पदार्थ कमी होतात, उपयोगी सूक्ष्मजीवाणूंची मर होते, परिणामी मातीचा पोत खराब होतो आणि मातीची ताकद ही कमी होते. चुकीच्या pH मुळे मातीतील सेंद्रिय पदार्थ कमी होतात, उपयोगी सूक्ष्मजीवाणूंची मर होते, परिणामी मातीचा पोत खराब होतो आणि मातीची ताकद कमी होते. मातीचा pH हा तसा वेगवेगळ्या घटकांवर अवलंबून असतो. जर